अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपण प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या देवांची पूजा सेवा करत असतो, तसेच स्वामींची आपण पूजा प्रार्थना करत असतो, स्वामींची आपण पारायण करत असतो, स्वामींची पूजा आपण केंद्रामध्ये मठामध्ये जाऊन आपण स्वामींची सेवा करत असतो. मग आपण स्वामींची जी सेवा करत असू ती नित्यसेवा असेल किंवा मग संकल्पयुक्त सेवा इच्छापूर्तीसाठी करत असू. बरेचदा असं होतं ना की आपल्या इच्छा पूर्ण होत नाही, मग आपल्याला असं वाटतं की आपण एवढी सेवा करूनही आपल्याला केलेल्या सेवेचे फळ मिळत नाही. तर त्याचं कारण हे कोणत्याही सेवेचे काही नियम असतात. या नियमांचं पालन केलं तरच त्या सेवेचे फळ आपल्याला मिळते. आणि स्वामींची सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताची पारायण. नित्यसेवेमध्ये रोज तुम्ही 3 अध्याय वाचत असाल किंवा रोज तुम्ही 7 अध्याय वाचत असाल किंवा तुम्ही संपूर्ण पारायण वाचत असाल, महाराजांची कोणतीही सेवा श्री गुरुचरित्र पारायण किंवा श्री स्वामी चरित्र सारामृत वाचताना देखील याचे काही नियम आहेत, ते नियम पाळणे खूप गरजेचे आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये ते कोणते नियम आहेत आपल्याला पाळायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला पारायण करायचं आहे तरच आपण केलेल्या सेवेचे फळ आपल्याला मिळणार आहे. आज या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाचा नियम आहे की जो पाळला गेलाच पाहिजे. आपल्याला माहिती आहे श्री भगवान स्वामी समर्थ महाराज हे पूर्ण ब्रह्म आणि अनंतकोटी ब्रह्मांड नायक आहेत. त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही स्वामी महाराजांनीच निर्माण केलेली आहे. प्रत्येक ठिकाणी परमेश्वर आहे असं आपला धर्म आणि संस्कृती सांगते. आपण स्वामी सेवा ही स्वामी महाराजांना सर्व साक्षी सर्वेश्वर म्हणून करत असतो. तेव्हा स्वामी सेवा करताना स्थळ, काळ आणि वेळ कसलेही बंधन आपल्यावरती राहत नाही. परंतु हे जरी जितकं सत्य आहे तितकंच आपल्याला इच्छित कार्य पूर्ण होण्यासाठी संकल्पयुक्त एखादी सेवा करायची असेल तर आपल्याला काही नियमांचे पालन हे करावेच लागते. त्याच्यामध्ये एक नियम श्री स्वामी चरित्र सारामृत वाचत असाल तर त्याच्यामध्ये सुद्धा लागू पडतो. तर बघा, आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक घरामध्ये ज्या घरामध्ये स्वामी चरित्र सारामृताचे पारायण केले जाते त्या प्रत्येक घरामध्ये हा नियम पाळला गेलाच पाहिजे. जर हा नियम आपल्याला पाळणं शक्य नसेल तर मग आपण सारामृताचे पठण करून काहीही फायदा होत नाही. हा नियम अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्याला माहिती आहे की श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ म्हणजे अमृता समान आहे. आपल्या आयुष्यातील ज्या काही संकटे, अडचणी, दुःख असतील, जेव्हा आपल्याला या अडचणीतून आणि संकटातून बाहेर पडायचं असेल तर आपल्याकडे एकच पर्याय असतो, तो म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी स्वामी चरित्र सारामृत. हे आपण वेगवेगळ्या पद्धतीने वाचू शकतो. म्हणजे काय, तर ग्रंथ एकच असणार आहे, त्यातील ओव्याही एकच असणार आहेत, पण आपण जेव्हा एका विशिष्ट गोष्टीसाठी हे पारायण करत आहोत किंवा संकल्पयुक्त ही सेवा करत आहोत तर याच्यासाठी सांगितलं जातं 7 पारायणं करा किंवा 11 पारायणं करा. फलश्रुतीसाठी कशा पद्धतीने पारायण करायची आहे ते सुद्धा आपण आज बघणार आहोत. बघा, घरात आजारपण आहे ते बरं व्हावं तर या ग्रंथाची 7 पारायणं केली तर त्याचा चांगला अनुभव येतो. त्याचबरोबर मुलांना यश मिळावं किंवा परीक्षेत यश मिळावं किंवा नोकरीत यश मिळावं यासाठी 7 पारायणं संकल्पयुक्त करावी. आता हे पारायणं आईवडिलांनी करावी का विद्यार्थ्याने करावी? तर मुलांनी केले तर अतिउत्तम, नाहीतर आईवडीलही करू शकतात. बघा, याचा खूप चांगला रिझल्ट बघायला मिळत असतो. अभ्यास तर करावाच लागतो, कष्टाशिवाय पर्याय नाही. पण स्वामींची सेवा केली तर नशिबाला भाग्याची साथ लाभेल. मुलांचा विवाहामध्ये अडथळे येत असतील तर तुम्ही स्वामीचरित्र सारामृताची 7 पारायणे किंवा 11 पारायणे संकल्पयुक्त करू शकता. रोज एक पारायण तुम्ही करू शकता. हा पाठ करताना नेहमी श्रद्धापूर्वक करावा आणि त्याचबरोबर आपण याचा संकल्प केला तर त्याचा चांगला फायदा आपल्याला मिळतो. म्हणजे आपण कोणतीही सेवा करताना ती संकल्पयुक्त करायची आहे. संकल्प कसा करावा यावरचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही तो बघू शकता. आता तुम्ही स्वामीचरित्र सारामृताची 3-3 अध्याय रोज वाचत असाल, म्हणजे तुम्ही नित्यसेवा रोज करत असाल, 3-3 अध्याय वाचले तर 7 दिवसामध्ये तुमचे एक पारायण पूर्ण होतं. या ग्रंथामध्ये एकूण 1 ते 21 अध्याय दिलेले आहेत. रोज 3 अध्याय वाचले तर 7 दिवसामध्ये एक पारायण पूर्ण होतं. अगदी त्याच प्रकारे रोज जर तुम्ही 7 अध्याय वाचले तर 3 दिवसामध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होतं. त्याचबरोबर तुम्ही संकल्पयुक्त 7 पारायणं करायची असतील तर बघा, म्हणजे रोज तुम्ही गुरुवारपासून सुरुवात केली तर गुरुवार ते पुढच्या गुरुवारपर्यंत तुमची 7 पारायणं पूर्ण होतात. यासाठी तुम्हाला या ग्रंथामध्ये दिलेली 1 ते 21 अध्याय एकाच बैठकीमध्ये पठण करायचे असतात. पण त्याआधी तुम्हाला संकल्प करायचा. संकल्प तुमच्या इच्छापूर्तीसाठी किंवा तुम्ही स्वामींसाठी ही सेवा करत असाल तरी देखील संकल्प करा. संकल्पामुळे त्या सेवेशी आपण बांधल्या जातो आणि आपल्याकडून स्वामी महाराज ती सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतात. आता ज्या दिवशी तुम्ही पारायण करणार आहात, नुसता या ग्रंथाचे पारायण करून चालणार नाही. तुम्हाला 11 माळी जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर 11 वेळा तुम्हाला तारक मंत्राचे पठण करायचे आहे. जर तुम्ही नित्यसेवा करत असाल तर नित्यसेवेमध्ये देखील 11 माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला 11 वेळा तारक मंत्राचे पठण करायचे आहे. आता ही सेवा करताना तुम्हाला कोणते नियम असतात का किंवा कोणते नियम पाळले पाहिजे का? तर हो, असे काही नियम आहेत की ते आपण पाळलेच पाहिजेत. मांसाहार जोपर्यंत सेवेमध्ये प्रत्येक पूजेमध्ये वर्ज्य मानला जातो. आपण जेव्हा मांसाहार करून सेवा पूजा करू तर ती पूजा कधीही सफल होत नाही किंवा मग त्या पूजेचे त्या सेवेचे त्या पूजेचा काहीही फरक फायदा मिळत नाही. याच्यामुळे आपल्या घरामध्ये तुम्ही कितीही पूजा करत असाल, देवदेव करत असाल तरीसुद्धा तुमच्या अशा पद्धतीने पूजा केल्याने देखील कधीच काहीच फायदा होत नाही. पण जर अशा वेळी आपल्या घरामध्ये नित्यसेवेमध्ये एक महिला हे पारायण करत आहे तर मग अशा वेळी घरातील बाकीचे लोक मांसाहार करू शकतात का? तर तुमच्या घरामध्ये जर मांसाहार होत असेल, बघा मंगळवार, बुधवार, रविवार, शुक्रवार या वारांमध्ये जर प्रत्येक वेळी मांसाहार होत असेल तर त्या घरातल्या स्त्रियांनी नित्यसेवेमध्ये स्वामी चरित्र सारामृत पठण करू नये, कारण रोजच त्या गोष्टी घडतात. मग तुम्ही त्या गोष्टी घडत असताना स्वामी चरित्र सारामृत कसं वाचायचं हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर तुम्ही एक दिवस जो असतो, आता आपल्या प्रत्येकाला इच्छा असते आपले दुःख कष्ट दूर व्हावेत किंवा आपल्या हातून स्वामींची काहीतरी सेवा व्हावी, आपणही स्वामी चरित्र सारामृत पठण करावं. मग तुम्ही कोणत्या दिवशी तुम्ही हे पठण करू शकता तर तो दिवस आहे गुरुवारचा दिवस. गुरुवारच्या दिवशी तुम्ही पूर्ण स्वामी चरित्र सारामृताचं एक पारायण करू शकता. म्हणजेच या ग्रंथामध्ये 1 ते 21 अध्याय दिलेली आहेत, तर हे संपूर्ण अध्याय एकाच बैठकीत वाचायचे आहेत, म्हणजे तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. आणि तुम्हाला पारायण तर करायचं आहे, परंतु आपल्या घरामध्ये मांसाहार पण होता कामा नये. मग अशा वेळी तुम्ही गुरुवारच्या दिवशी घरामध्ये मांसाहार न करता, म्हणजे घरामध्ये बाकीचे लोक खाता असतील, तुम्ही खात नसाल तरीसुद्धा त्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण करणार आहात त्या दिवशी तुमच्या घरातील लोकांना मांसाहार पूर्णतः वर्ज्य असला पाहिजे. मग तुम्ही स्वामी चरित्र सारामृत याचा पाठ जो आहे तो पूर्ण करू शकता, म्हणजे याचं एक पारायण करू शकता. ज्या घरामध्ये रोज रोज काही पण काहीतरी महिन्यातून एखादा मांसाहार होत असेल अशा घरातल्या स्त्रिया किंवा अशा घरातली कोणतीही व्यक्ती स्वामी चरित्र सारामृताची नित्यसेवेमध्ये 3 अध्याय वाचन करू शकतात. फक्त तुम्हाला ज्या दिवशी म्हणजेच तुमच्या घरात मांसाहार होणार आहे त्या दिवशी स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय सकाळी पठण करायचे आहेत. मग दुपारी संध्याकाळी तुम्ही कधीही मांसाहार करा, परंतु ते झाल्यानंतर आपल्या घरामध्ये मांसाहार बनल्यानंतर आपण आपल्या श्री स्वामी चरित्र सारामृत किंवा आपलं देवघर जे आहे त्याच्याजवळ फिरकायचं नाही, कारण हा इतका पवित्र ग्रंथ असतो ना, या पवित्र ग्रंथामध्ये खूप सारी ऊर्जा असते. पण बघा, नित्यसेवेमध्ये रोज 3-3 अध्याय तुम्ही पठण करत असाल, स्त्री असेल किंवा पुरुष असेल त्यांना मांसाहार करायचा नाही. घरातील इतर सदस्यांनी केला तरी चालेल, मात्र तुम्हाला करायचा नाही. तर या सेवेचं फळ तुम्हाला मिळेल, तरच या सेवेचं फळ तुम्हाला मिळेल. त्यामुळे आठवड्यातून तुम्ही एक दिवस निवडा, गुरुवारी घरात मांसाहार बनवू नका, कारण गुरुवारच्या दिवशी तुम्ही संपूर्ण या ग्रंथाचे नियम पाळून ही सेवा केली तर तुम्हाला केलेल्या सेवेचे फळ देखील मिळते.
तर बघा, गुरुवारी तुम्हाला संपूर्ण 1 ते 21 अध्याय वाचायचे आहेत. 11 माळी षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे आणि 11 वेळा तुम्हाला तारक मंत्राचे पठण करायचे आहे. तर तुम्ही केलेल्या सेवेचे फळ तुम्हाला मिळेल. चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.